बालमित्रांनो, आपण पाहिलं की या चित्रामध्ये काय दिसत आहे सांगा. तर हे जे बाबा आहेत केशवराव, हे बाबा या मुलांना काय देत आहेत?
पैसे.
दोन दोन रुपये देत आहेत. आणि दोन दोन रुपये दिल्यानंतर सांगतात घर भरून जाईल अशी वस्तू आणा. आता कशी आणायची? दोघांना प्रश्न पडला, पण त्यांनी दोघांनी विचार करून त्यांचं उत्तर शोधून काढलं. आणि या दुसऱ्या चित्रात काय दिसत आहे? मुलांनी एक पंती घरामध्ये लावलेली आहे आणि संपूर्ण घर त्या प्रकाशानं उजळून निघालेलं आहे. लक्षात आलं? तसंच आपलं जीवन सुद्धा अंधार निघून गेला म्हणजे अज्ञान निघून गेलं आणि आपलं ज्ञान वाढलं की ज्ञानामुळे आपण सुद्धा आपलं घर सुद्धा आपलं जीवन सुद्धा उजळून निघतं. लक्षात आलं? आपण आपलं घर आपलं मन कशानं भरून टाकायचंय? ज्ञानानं भरून टाकायचंय. लक्षात आलं? आता मला सांगा, केशवरावांना किती मुले होती?
दोन.
पूर्ण वाक्यात सांगा.
केशवरावांना मुले होती.
केशवरावांनी मुलांना प्रत्येकी किती रुपये दिले?
दोन दोन रुपये मुलांना प्रत्येकी दोन रुपये दिले.
केशवरावांनी मुलांना कोणती वस्तू आणायला सांगितली?
केशवराव मुलांना घर भरून जाईल अशी वस्तू आणायला सांगितली.
दोन्ही मुलांना शाबासकी केशवरावांनी का दिली रे?
पणती आणल्याबद्दल.
पण ती आणली म्हणून शाबासकी दिली का?
विचार करून कल्पना आपल्या विचारलेल्या प्रश्नाचे उत्तरे
त्यांनी स्वतः दोघांनी मिळून विचार केला आणि त्यांचं उत्तर शोधून काढलं, है की नाही? भरतपूर गावातल्या शेतकरी कोण होते?
केशवराव.
मुलांनी विकत आणलेली वस्तू कोणती?
पणती.
आणि घरभर पसरलं कोण?
प्रकाश.
छान. आता वर्गात पहिला नंबर आल्यानंतर बाईनी फराजला शाबासकी दिली, है की नाही? असं शाबासकी दिल्यावरून वाक्य सांगता येईल का तुम्हाला?
हा हा मला
सांगा. हम्म, सांग, पटकन सांगायचं.
हा मॅडमनी सरस्वतीला सांगितले होते की आज अक्षर नाही, मुलांना सांगितले होते की आज सग ही आकाशकंदील करायला, पण सरस्वतीने सरस्वतीने तिचा आकाशकंदील सिद्धीला दिला. सिद्धी म्हणली मला नको, तर सरस्वती म्हणली घे की मला येते बनवायला. सरस्वती म्हणली नाही, सिद्धी म्हणली की मला मा माझ्या भावाला पण एक बनवून दे. तर सरस्वती म्हणते नाही मला नाही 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 मी नाही देणार. तर सिद्धी म्हणते का ग?
आपल्याला एका वाक्यात सांगायचं होतं. तू गोष्ट सगळी सांगत सांगायला लागलीस. आपल्याला एकच वाक्य सांगायचं आहे. शाबासकी दिलीचं वाक्य. जीवन सांग, कसं सांगशील? एकच वाक्य सांगायचं.
हे ना मॅडमांनी आहे ना वाक्य सांगायचं ना.
हो, एकच वाक्य. एकच लवकर सांग.
आईचं काम ऐकल्यानंतर आईनं राजूला शाबासकी दिली.
हो.
सरांचा अभ्यास करून आल्यानंतर सरांनी फायकाला शाबासकी दिली. असं एकच वाक्य मला पाहिजे. सांगा.
सरांनी आम्हाला पाड्याचा अभ्यास सांगितलेला होता, तो आम्ही करून आणला. दुसऱ्या दिवशी सरांनी आम्हाला शाबासकी दिली.